नमस्कार मंडळी, पाऊस लागता भरपूर, खूपच पाऊस लागता आणि खायसारख्या वाटता काहीतरी कुरकुरीत आणि गरमागरम. तर मी या करतलय वयाच्या पानाची भजी. हो बघा, ह्यो ओवा असा ओव्याचा, ही फांदी हा आणि ही मी पाना काढून घेतलं. तर मस्तपैकी गरमागरम वयाच्या पानाची भजी करूया, चला. तरी मी ओव्याची पाना स्वच्छ धुवून घेतलंय, कारण ओव्याची झाडा ही जमिनीत लावलेली असतात आणि त्याच्यावर आता अशी पावसान माती बसतात, तर ती स्वच्छ पाना धुवूक होई. बघा मस्त पाना असं. आणि मी देठा सकट घेतलं, ही भजी बरी वाटतली. आणि ओव्याची भजी असतात ना, ती शरीरासाठी आपल्या बरी असतात. ओवो ह्यो औषधी असता आणि ओवो खावचो असता थंडीत पावसात. तर मी आता बनवतलय ती भजी. तर मी स्वच्छ धुवून घेतलंय. तर आता बघूया ह्या भज्यांका काय काय लागतात. तर ओव्याच्या पानाची भजी करण्यासाठी ह्या मी बेसन घेतलं, अंदाजानुसार बेसन घेतलंय. म्हण असा ती अंदाज पंचे धावो जसे, तसा आपणाक जितक्या पीठ लागतला, ओव्याची पाना घेतले त्याप्रमाणे मी बेसन घेतलंय. लागला तर नंतर आपणाक घेऊक गावता. त्याच्यानंतर ह्या असा मीठ आणि ह्यो माझो मालवणी मसालो असा भाजको, तोच मसालो ह्याच्यात टाकतलय, हळद टाकतलय, पाणी लागतला आणि भजी तळूक तेल लागतला. इतक्याच साहित्य आणि सोपी असत ही भजी. प्रत्येकाक आवडतात, तुमका पण आवडतात माझी भजी, कधीतरी करून खावा. ओ हाडा. आणि ही ओव्याची झाडा ना नर्सरीत असतात. तुम्ही जर नर्सरीत गेलात ना खयच्या तरी, खयच्याय नर्सरीत जावा, ओव्याची झाडा असतात, म्हणजे कलमा असतात ती. कलम असा नसता, रोपच असता, पण ओव्याची झाडा मिळतात तुमका. असो ह्यो ओवो असा. तर आता या पिठात मी आधी टाकते हळद. पावसाळी सुंदर लागता. तिखटासाठी मसालो टाकतोय. आपणाक भजी किती तिखट होई त्याप्रमाणे मसालो टाकू होयो. मी हातान मीठ घालतोय, कारण माका चमचान मीठ कळणार नाही, सवय हातान घालूची, चमचाचो अंदाज चुकता. तर ह्या मी मीठ घातलंय. आता घालू याच्यात पाणी. आधी घेते ढवळून. भजी म्हटली ना का तोंडाक पाणी येता आणि पावसाच्या दिवसात भजी खावक खूप मजा येता. एकदम पाणी घालता कामा नये, थोडा थोडा पाणी घालून याची गुठळी मोडून घेऊ होई.
तर पाऊस बाहेर भरपूर लागता, तो बघा मस्तपैकी पाऊस लागता. आणि मी माईक लायलं त्यामुळे तुमका पावसाचा आवाज येवचो नाही. ह्या बघा, ह्या पीठ मी असा केलं, इतक्या इतक्या जाड केलंय मी, म्हणजे जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, असा पीठ केलंय. तर ही आता ओव्याचे पानं असत ना, ती स्वच्छ मी धुवून घेतलंय बरं. ह्या पानांका काय अजून लावची काय गरज नाही, फक्त ह्या पान ह्याच्यात बुडवला आणि त्याला सोडला काय झाला. तळूया आता भजी. चला. आता भजी भाजूया, त्यासाठी मी ठेवतो एक कढई. तर मी आता भजी तळतोय वयाच्या पानाची. हे बघा, ही पानं अशी घेऊ गई, ह्या बेसनात असा पान बुडव गया मस्तपैकी. अशी मी या बेसनात ही पाना बुडवून घेतोय. हे बघा, ही भजी लागतात काय चुरचुरीत मस्त कुरकुरी, खाता खाता मजा येता ही भजी. आणि आमका ही भजी खूप आवडतात, वयाच्या पानाची भजी. मी आधी तेल तापला काय बघतोय, थोडा तापक आहे तेल. चला तर आता तेल तापला, भजी सोडूया वयाच्या पानाची. मस्तपैकी ही वयाच्या पानाची भजी. बघा कशी गरकन फुगली पानाची भजी, मस्तच लागतं ती भजी. तर मस्तपैकी ही भजी आता भाजली, मी काढून घेतोय. काय सुंदर दिसतो ओव्याच्या पानाची भजी. प्रत्येकाच्या घराकडे ओव्याचा झाड या होया, कारण अशी पावसात भजी करूक गावतात, काहीतरी सण बिन असता तेव्हा भजी करूक गावतात, मस्त फुगतात. बरं, ह्याच्यात मी सोडो घालूक नाही आणि इनोय घालूक नाही, नुसती म्हणजे कशी सुंदर फुगतात बघा.
बरी भाजूक होई, कुरकुरीत भाजूक होई, मग ती बरी लागतात. आणि गरमागरम खाऊ होई. टम्म फुगता. ही बघा, ही असं ओव्याची झाडा मी कुंडीत लावलंय, मस्तपैकी ओवा असा आणि माझ्या कुंडीतलं मी काढलंय आणि भजी केलंय. येवा तर मंडळी, ओव्याच्या पानाची भजी खाऊ. मी केलंय मस्तपैकी भजी. तर मी आता खातोय. तुम्ही पण ओव गावलो तर अशी भजी करा. आणि ह्यो माझो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त सुंदर सुंदरच झाली भजी.